हाँ हाँ, वो सामान सब लेके आए हैं। हाँ हाँ, चार पाँच बजे तक आ रहा है। हेलो हेलो, नमस्कार सर। हाँ, ठीक, अभी करते सर ना सर।
आमच्या चाऱ्याचा प्रश्न महाराष्ट्र गोसेवा आयोगाने वीस लाख वीस हजार रुपये आमच्या गोशाळेत साहेब कर्जच आहे आता जवळजवळ पन्नास लाखाच्या आसपास. सहा जवळजवळ आमच्या सहा कामगारांची पेमेंट आहे ती सहा महिने थकलेली आहेत आणि बाकीच्यांची तीन महिने पेमेंट थकलेली आहे. दुसरी गोष्ट, आज महावितरणने आम्हाला साडेपाच लाखाचं बिल दिलं. साडेपाच लाख रुपये आम्ही भरू शकत नाही. अधिकारी नानोटे म्हणून जे इथं आहेत त्यांनी गेली तीन वर्ष गोशाळेला पिळून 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 खाल्लेला आहे. अगदी वरतीपर्यंत तक्रार केली तरी काय नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या गोशाळांना मात आहे आणि आमच्याच गोशाळेत असं नेमकं काय सोनं तिथे कमर्शियल स्वरूपाने बिल भरण्यात. मागच्या वेळेला आमचे कापायला आले होते लाईट, तेव्हा वीस हजार रुपये मी लोकांचे काढून घरातले दागिने ठेवून भरले. आत्तासुद्धा ही टांगती तलवार आमच्यावर आहे आणि मी आज माझी आत्महत्या करण्याची परिस्थिती आहे. लोकांना वाटत असेल ना तेहतीस लाख रुपये दिले म्हणजे खूप काय मोठं झालं. साहेब, आमचं रोजचं बजेट ऐंशी हजाराचं आहे रोज. हा एक दीड महिन्याचा खर्च होऊ शकतो याच्यावर. पण त्याचबरोबर बाकीचे पन्नास लाखाचं कर्ज डोक्यावर आहे. आमचे पंचवीस लाख रुपये त्यांच्याकडं अडकून आहेत. माझ्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी शिफारस केली आहे, गाईचे पैसे आहेत ते देत का नाही? जर तुम्ही अनुदान गाईला चाऱ्यासाठी देऊ शकता, माझे अडकलेले पंचवीस लाख आता इथं द्यायला काय अडचण आहे मुख्यमंत्र्यांनी हे केल्याच्या नंतर. दुसरी गोष्ट, आमच्या जागेचा प्रश्न जो आहे तो सोडवण्यासंदर्भात आता कधी ना कधीतरी एकदा मरायचंच आहे. तर ह्या हजारो गायी रस्त्यावर येऊ नये. आज सरकार हिंदुत्ववादी आहे तोपर्यंत मी म्हणतो मला त्रास नाही देणार, पण त्यांनी त्यांच्या काळामध्ये हा विषय सोडवला पाहिजे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, पालकमंत्रीसुद्धा आमचे उदयजी सामंत साहेब हे अत्यंत चांगला माणूस आहे, पॉझिटिव्ह आहे. तर त्याने वेळ काढून फक्त आमच्यासाठी एक सहीचं काम आहे ते करावं. महावितरणच्या अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर आमचे फोनही उचलत नाही कोण, फक्त कट करायला मात्र ताबडतोब येऊन एक मिनिटात कट करून जातात. माझ्या जीवाला जर काय वाईट बरं झालं तर महावितरणचे जे अधिकारी आहेत ते त्याला जबाबदार असतील. त्याच्यासाठी जोपर्यंत लाईट बिलाचा आणि माझ्या अनुदानाचा आणि जागेचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत कोकरे महाराज जीव गेला तरी हे आंदोलन मागं घेणार नाही. आम्ही काही चोरी केलेली नाही. आमच्याकडं आज रस्त्यावर फिरणाऱ्या ॲक्सिडेंटमध्ये जखमी झालेल्या अशा अकराशे गायी आहेत. लोकांना वाटत असेल की यांना पस तेहतीस लाख रुपये दिले, तर आज आमचं रोजचं बजेट ऐंशी हजारापेक्षा जास्त आहे. रोजचं पर डे बजेट तुम्ही आमचं बघा ऑडिटला, आणि मग ते तेहतीस लाख लाख रुपये कशाला पुरणार आहेत? म्हणून आमचं सगळं जे काय आहे ते द्या, आमच्या गोशाळेचा जागेचा प्रश्न सोडवा, एवढी हात जोडून सरकारला विनंती करतो. पण आज माझा विश्वास आहे, फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, हिंदुत्ववादी आहेत, पालकमंत्री आमचे चांगले आहेत, भरतशेठ गोगावले आणि राणे कुटुंबीय यांच्याकडनं मला अपेक्षा आहे की हे काहीतरी नक्की मार्ग काढतील.